सुजाता, चल की नाश्ता कराय. काय झाले?
काय नाही.
मग अशी नाराज कायस?
मंगेश, किशोर बरोबर मी पण पुण्याला जायचा विचार करते.
काय झाले? कोण काय बोललंय का तुला?
नाही.
माझं काय चुकलंय का?
नाही रे,
मग इथं करमत नाही का तुला?
असं काहीच नाहीये. पण किती दिवस मी इथं राहणार? कोणी काय बोलत नाही. सगळेजण मला किती जीव लावतात. माई, दादा,
आणि मी
ते माहिती नाही का, पण असं वाटतंय की परक्याच्या घरी अजून किती दिवस राहायचं.
परक? अगं तुला या घरानं, या माणसाने कधी परक नाही समजलं, पण आज बोलून तू परक केलंस. ठीक आहे, तुला जायचं आहे ना, जा मग.
मंगेश, मला तसं नव्हतं म्हणायचं.
अहो बस बस माई, अहो किती दूध ओतताय?
अरे खा मुड द्या, एवढं लय हाय व्हय.
अहो मुळात मला दूध नाही आवडत.
अरे कुठली बी गोष्ट आवडीसाठी नसती खायची, पोटासाठी खायची असती या.
अगं पण त्याला नसेल आवडत तर तू कशाला उगाच जबरदस्ती करतेस?
तू गप, तुझ्या या असल्या आवडी निवडीमुळे तरी वाळला बोंबील राहिलायस.
शहराकडे असं मिळतंय का दूध एवढं गोटमुट? पाण्यागत असतंय नुसतं पचपचीत झार. गावाकडं असं कसं असतंय बघ बरं, किती बी खा. तुला देऊ का ग वाईस?
नको माई.
का ग, तू का अशी गपगप असतेस ग? तुला करमत नाही का इकडं?
नाही, तसं काय नाहीये माई.
माय, अं, ती म्हणत्या मी पण जाऊ का किशोरभर पुण्याला?
का ग, अजून सुट्टी आहे ना, मग का निघालीस?
निघाली नाही, जायचं म्हणते. तिचं म्हणणं आहे असं किती दिवस थांबायचं, बरं नाही दिसत.
म्हणजे असं बोलून परक केलंच नव आम्हालाच तू.
नाही माई.
अगं मला बी एक लेक आहे, तशीच तू बी. पंधरा दिवस झालं मामाच्या गावाला गेली. ती वस्तवर का होईना आठ दहा दिवस तिची कमी भरून काढली होती. लेकी बाळाशिवाय घराला घर पण नाही. आणू येऊस्तवर राहा, म्हणजे तिची बी तुझी बी गाठ भेट पडल. आणि नसल राहायचं तर जा आपल्या घरी तू. आमच्याकडनं काय चुकलं असेल तर माफ कर आम्हाला.
माई, थांबते मी, पण तुम्ही असं नका बोलू. अहो, तुमच्यासारखी माणसं तर शोधून सापडणार नाहीत. किती प्रेम, किती समजूतदारपणा, हे सगळं गावाला मिळतं. आणि मला तुमच्याकडून भरपूर शिकायचंय.
अगं मग ही तर राहिलीस तर शिकशील ना, का मी येऊ तुला पुण्याला शिकवायला?
मंगेश, आटप लवकर, मला उशीर होतोय.
हां
नुसती गडबड. काय खाल्लंयस का तरी?
अहो, माय किती खाल्ले? नाश्ता एवढा असतो का आमच्याकडे? आता जेवण झालं असतं एवढं.
अरे बाबा, गावाकडे नाश्ता एवढाच असतो. अरे हे तर काहीच नाही, भाकरी अशी दुधात ताकात दह्यात कुस्करून गावाकडची माणसं खाते नाही, म्हणून गावाकडची माणसं अशी ठणठणीत असते माझ्यासारखी. So powerful man.
आणि तुमच्याकडे काय खाते तरी नाश्त्याला? पव, ती भजी आणि वड, त्याने काय पोट भरतंय वय?
बरं अं, माय, मला आता उशीर होतोय. दादा कुठे गेले?
अरे ती गेल्या तर दूध घालायला ये त्याला खावा तुम्ही.
मंगेश, दादा भेटल्यास तर बरं झालं असतं ना? माय कुठे गेले?
दादा आलं.
अरे चाललाच होय रे तू?
हो दादा, तुमचीच वाट बघत होतो.
बर थांब जरा, मी आलोच.
मंगेश, तुला घालवाय मी आलो होतो, मग मला घालवाय तू चल ना.
चालते, तू मला घालवा आलास, मी तुला घालवा येतो. महिनाभर तेच करू.
खरं तर पायच निघत नाहीये. आधी वाटलं होतं काही माणसं आहेत, पण आता कळलं काही माणसं आहेत.
मग राहतोस का? चल.
ए नाही नको, कामं रखडलीत आणि बॉस कामावरून काढून टाकेला. चल येतो मी.
अरे थांब ना.
ए मुड द्या, कुठं निघालास? थांब की जरा.
अरे अजून चार दिवस राहिला असतास तर काय बिघडलं असतं होय?
दादा, माझी पण राहायची खूप इच्छा आहे, पण कामामुळे वेळ नाही खरं तर.
अरे आम्हाला तुझ्या मनाजोगता पाहुणचारच करता आला नाही बघ.
<laughs> अहो दही, दूध, ताक, गावरान कोंबडं, अंडी, नदीतली मच्छी भरपूर खायला घातलीत की तुम्ही. अजून कसला पाहुणचार करणार आहात?
अरे बाबा तुझं मन भरलं असेल, पण आम्हाला आमच्या मनाजोगता पाहुणचारच करता आला नाही.
उन्हाळ्यात परत येतो पाहुणचार घेण्यासाठी.
कुठला येतोयस बाबा? धरी साखर घे आधी. धर पाणी.
किशोर, हे बघ, ही नाच नाहीत आणि ही तांदूळ आहेत बघ.
दादा कशाला हे?
आमच्याकडे खातेत, आता तुमच्याकडे काय करतेत काय माहिती.
<laughs> अरे म्हणजे एवढं कशाला असं म्हणतोय मी.
अरे बाबा, तू दोन तीन दिवस राहिलास तर अजून काही दिवस राहिला असतास ना, दादाने बैलगाडी भरून पोती दिली असती. अरे खेड्यातल्या माणसाला कधी कमी समजू नको.
मंगेश, तू म्हणतोयस ते खरं आहे. स्वर्ग, देव, माणसं, तुमच्या सर्वांच्या आठवणीला आता.
मग आम्ही पण येऊ का पुण्याला?
चला ना मग सगळी.
जा बाबा तू, तुला लय काम आहे ती, आणि आम्ही काय मोकळं हाय वय तवा. कशाला याच्या नादी लागत बसतो या. आणि चार दिवस सुट्टी मिळाली तरी येत जा. हं?
बर चला
मी येतो सोड.
होय.
चला दादा.
का निबारच गार लागते.
तुला काय अंगात घाललेलं मरत होतस होय तू?
अरे आईने धुवून टाकलाय, वाळला नाही.
मग यायचंच नाही ना बाहेर पासच.
बघा हे बॉम्बे फिकर बसली ती वाटतं.
हे आलं केंड्याच्या कातडीचे.
हे काय माणूस आहे बे.
बघ की त्याला थंडी वाजते का.
हे आपला थंडी बिंडी वाजत नाही काय नाही.
अरे वाघरे आला की.
या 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 सोडलं वाटतं बायकून. जेवण करून आला असशील.
अरे जेवण बिवण कुठं, भांडी बी घासून आला असेल.
अरे भांडीच काय, लुटून काढून हातरून टाकून आला असेल यो.
हे बरोबर आहे त्याच. येड्या नव्या नवरीनं हळदीच्या अंगाने जास्त कामं करायची नसतात.
अरे करू दे बाबा, हे ना नाही करायचं कोणी करायचं? आता मला काय ह्या वयात कामं झेपते ती का?
हा, आणि दादा असलं काम करणार आहेत व्हय? अरे त्या माणसाला इज्जत आहे गावात.
बसू का जाऊ मी?
नाही बस बस, करू दे आजच्या दिवस बायकोला, उद्यापासून तू आहेसच की.
अरे बाबा ती नाही माझी बायको.
ए हनम्या, ती ह्याची बायको नाही.
ती सांगतोय मी.
हा बरोबर आहे, शहरात बायकोला वाईफ म्हणतात, वाईफ.
हा आणि काय? ओ छोटूची मम्मी जरा इकडे या ना, जरा तिकडे जा ना.
लय झालं बरं का. आला का खरं सांगतोय मी, लगीन नाही केलं. कसं सांगू म्हणजे तुम्हाला पटेल? हे बघा, आपल्या दोस्तीची शपथ, खरंच नाही लगीन केलं मी. या लागा हाणम्याला अक्कल नाही, हे न उठवलंय लगीन केलंय म्हणून.
हे बाबा गप, ते परत कोमात जाईल. मंग्या, तू लगीन नाही केलं, मग ती कोण आहे?
सोशल मीडियावर झालेल्या प्रेमात पळून निघाली होती, पण तिची फसवणूक झाली. घरी गेलं तर बाप काय घरात घेणार नाही म्हणून भटकत होती. रस्त्यात एका ठिकाणी आम्ही चहा प्यायला थांबलो.
चहा घेऊया. बस. दादा, दोन गरमागरम स्पेशल चहा द्या.
हम्म
ती स्पेशल बिशल तसं काय नसते आपल्याकडं, एकच क्वालिटी, ती बी स्पेशल पेक्षा भारी असती.
<laughs> बरं द्या.
हा.
स्पेशल पेक्षा भारी काय बघूया तरी. जाम थंडी आहे ना
हम्म
मंगेश? अरे तुझ्या गावाला ह्याच्यापेक्षा जास्त थंडी असेल ना?
गावाला थंडी असली ना, एकदा गावात गेलं मायेच्या माणसांची उब मिळाली तर थंडी अजिबात जाणवतच नाही बघ. हो दादा, पोरगी कोण आहे हो?
काय माहित नाही, कारण आजच्याच दुकान बंद करत होतो तेव्हापासून आहे ती. मी विचारलं तिला पण काय बोलली नाही, बहुतेक घाबरलेली आहे वाटतं.
एक का दे की.
अरे आधी हा तरी पी.
आलो.
ये, अरे कुठे चाललायस?
ती घाबरले बघ की, तिला जाऊन देतो.
अरे काय मूर्ख आहेस का काय? अरे एखादी वेडी नाही तर भिकारी असेल, दगड घालेल ना मग कळेल तुला. काय घे.
एखादी वेडी नाही तर भिकारी असं मोबाईल घेऊन बसत नाही. अरे चांगली घरातली दिसते रे. थांबालोच. चहा घ्या. अहो चहा घ्या ना. थंडी बघा किती पडले. धरा घ्या. अहो घ्या. तुम्ही इथं का बसलाय ना? म्हणजे काही प्रॉब्लेम आहे का? कसं आहे, ही जागा चांगली नाही हो, इथं बसणं योग्य नाही. तुम्ही तुमच्या घरी जावा, नाहीतर मला सांगा इथे कुठे जवळ घर असेल तर मी सोडतो वाटलं तर.
मी इथं नाही राहत, माझं घर पुण्याला आहे.
अहो पुण्याला मग एखादी गाडी भेटेल की.
मला नाही जायचं घरी. असं पण घरी गेले तरी बाबा काही घरात नाहीत घेणार. म्हणजे मी खूप मोठी चूक केली आहे.
काय चूक केली म्हणजे? काय झाले नक्की? काय प्रॉब्लेम आहे?
काय तर प्रॉब्लेम दिसतोय, काय पण असेल. पण एक सांगू का, आम्ही आता गावाला चाललोय, म्हणजे तुमची काय हरकत नसेल तर तुम्ही पण माझ्यासोबत गावाला येऊ शकता. काही दिवस गावाला राहावा आणि मग तोवर तुमच्या घरचे पण विसरतील सगळे. तसं माझ्या तोंडनं सांगणं काय बरोबर नाही, पण अहो लय चांगला माणूस आहे मी. अहो विश्वास ठेवा. हे बघा, विचार करा आणि योग्य वाटलं तर मग या गाडीजवळ, नाहीतर त्या मग विषय सोडून. किती झालं?
तीस.
हे जरा
चल मंगेश, काय चाललंय आणि ही कुठे चालली?
आपल्यावर
अरे काय मूर्ख आहेस का तू?
चल तुला सांगतो.
हे बघ, मूर्खपणा करू नको. आपण तिला पहिल्यांदा भेटतोय आणि ती पण आपल्याबरोबर यायला लागली. तुला कळते का? मला काहीतरी घोळ वाटतोय.
काय गोळबीळ काय होत नाही.
अरे मूर्खपणा करू नकोस, ती अनोळखी व्यक्ती आहे आणि तुझ्या एका शब्दाला तयार झाली याला. बघ, काहीतरी प्रॉब्लेम आहे. ती मला फ्रॉड मुलगी वाटते.
चेहऱ्यावरनं बघ किती निरागस आहे.
मंगेश, तू खूप भोळा आहेस. अरे ह्या मुली अशाच निरागसपणा दाखवतात. तिची पुढं कुठेतरी टोळी असेल, आपल्या गाड्या अडवतील, बेदम मारतील, लुटतील ना, तेव्हा कळेल तुला.
अरे कोण लुटत नाही काय नाही, तू नको एवढं डोक्याला ताण देऊ. चल चल तू बस बस.
अरे मंगेश,
किशोर, एखादा लॉज बघून गाडी थांबव. हो ऐका ना,
तुमच्यावर विश्वास ठेवून मी गाडीत बसले, पण तुम्ही इतके नीच असाल ना असं वाटलं नव्हतं.
अ- अहो तुमचा काही तर गैरसमज होतोय.
एका संकटात असलेल्या अनोळखी मुलीला तुम्ही गाडीत बसवलं, वरनं ती लॉजवर थांबायला सांगताय. यात माझा काय समज व्हायचा ना तो झाला.
अहो माझा तसा काही हेतू नव्हता.
गाडी लॉजवर थांबायला सांगताय, यात काय हेतू असणार हे समजण्यात की काही मी मूर्ख नाहीये. मला तुम्ही आणि तुमचा स्वभाव चांगला वाटला ना म्हणून गाडीत आले. म्हणलं तुमचा स्वभाव चांगला आहे तर मला आसरा पण मिळेल, पण तुम्ही इतके नीच असाल ना असं नव्हतं वाटलं.
हे वाटेल ते काही बोलू नकोस. आणि मी पण तू समजतेस तसा नीच नाही. अगं तुला फक्त फ्रेश होण्यासाठी म्हणतोय मी. तू वाटत कुठं फ्रेश व्हायचं सांग बघू. तुला तुझ्या इज्जतीची काळजी आहे ना, तशी मला पण माझ्या इज्जतीची काळजी आहे. तुला अशा अवतारात घरी नेली ना तर घरचे काय म्हणतील? आणि वाटत कुठे कपडे बदलणार आहेस, कुठे फ्रेश होणार आहेस? का पर्याय आहे का आपल्याकडे? एखादा लॉज नाही तर हॉटेलच बघायला लागणार ना. का वाटत माझी सासरवाडी आहे? हे बघ, तुला जर माझ्या विश्वास नसेल तर तुला जिथनं आणलंय तिथं परत सोडतो. मला पण नसती लपडी मागं लागून नाहीत घ्यायची माझ्या.
सॉरी, माफ करा.
जाऊ दे. अगं कुठल्या पण पोरगीला असं वाटलं असतं, पण एवढी माझी माप काढायच्या आधी एकदा फक्त मला विचारायचं मी असं का म्हणतोय ती. अं, बरं असं जाऊया.
चल.
मंगेश,
काय?
नक्की तुझ्या मनात तरी काय?
काय नाही, ये मागणं.
हे बघ, तुला काय करायचं कर, मी काय येत नाही.
तुला यायचं नाही ना?
नाही.
मग गप गाडीत बस.
मंग्या, तुझ्या मनामध्ये एवढा नीचपणा आहे आधी मला कळलंच ना तर मी तुझ्या सोबत सुद्धा आलो नसतो.
अरे देवानं तोंड दिलं म्हणून काय बी बोलू नकोस. माझ्या मनातच काय नाही.
आता तुझ्या मनामध्ये जर काय नाही ना, तर तिला आतमध्ये कशाला घेऊन चाललायस?
अरे बाबा, तिला फक्त फ्रेश व्हायचं आहे. आता वाटत कुठं फ्रेश होणार? आणि अशा अवस्थेत तिला जर घरी घेऊन गेलो ना, आता तू समजतोयस त्याच्यापेक्षा वाईट समजतील लोक. कळलं का तुला? कारण मेंदू वापर.
मग ठीक आहे, पण
पण काय आता? पण काय काय नाही.
अरे मुळात तिला आपल्या बरोबर घेऊन तू काहीतरी लपडच पाठीमागे लागून घेणार आहेस.
अरे बाबा, आयुष्य गेलं माझं, लपडी मागच आहे ती. त्याच्यात अजून एक भर पडेल, दुसरं काय होणार आहे तेव्हा?
अरे पण जरा
चल चल.
बोला.
अं, अर्ध्या तासासाठी रूम मिळेल का? अहो, तसा गैरसमज करून घेऊ नका. अं, हिला फक्त फ्रेश व्हायचं होतं.
तुमची कोण आहे ती?
आम्ही एकाच कंपनीत काम करतो. कंपनीच्या कामासाठी जरा बाहेर चाललो होतो, म्हटलं जरा वाटत फ्रेश.
ठीक आहे, पाचशे रुपये चार्ज होईल.
अर्ध्या तासासाठी पाचशे रुपये?
अर्धा तास थांबा, दोन तास थांबा, नाहीतर दिवसभर थांबा, आपला चार्ज फिक्स आहे.
काय कमी काय झालं तर जरा बघा की.
कमी नाही होत, फिक्स भाव आहे. तो का भाजीपाला आहे का भाव करायला?
तुमच्या मालाला फिक्स भाव, शेतकऱ्याचा भाजीपाला म्हणजे कचरा.
हे बघा, तुम्हाला रूम पाहिजे असेल तर बोला.
द्या.
काय आयडेंटी प्रूफ आहे का?
आधार कार्ड.
बघू द्या. रूम नंबर दोनशे एक.
साडीमध्ये भारी दिसतीस.
बॅगमध्ये ना ड्रेस आणलेले सगळे चुरगळले. मग आम्ही लग्न करणार म्हणून दोन तीन साड्या आणल्या होत्या, त्यामधलीच एक नेसली.
असू दे असू दे. नाही कसं आहे, आपण आता बराच वेळ एकत्र प्रवास करतोय. तू तुझं नाव नाही सांगितलंस?
तुम्ही तरी कुठं विचारलं?
हो, आपल्या देशात नाव न विचारता सांगायची पद्धत नाही, नाही का? नाव काय तुझं?
सुजाता शिंदे.
सुजाता शिंदे, छान नाव आहे. माझं नाव मंग्या, म्हणजे मंगेश.
हं? हां.
आता आपण मित्र झालोयच तर मग मला खरं खरं सांग, नक्की विषय काय? नाही कसं आहे, ज्या मुलीला आपण सोबत घरी घेऊन निघालोय आम्हाला तर कळलं पाहिजे ना, काय तर तोडगा काढता येईल का म्हणून, बाकी काय नाही. सांग बिंदास सांग.
सोशल मीडियावरती एका मुलाबरोबर माझं प्रेम जुळलं. जेव्हा जेव्हा मी त्याला भेटायला जायचे ना, तेव्हा तेव्हा त्याचं राहणं, वागणं, बोलणं सगळं काही वेल सेटल वाटायला लागलं, म्हणजे हाय प्रोफाईल सारखं. आणि एखाद्या मुलीला काय पाहिजे असतं ना, म्हणजे आपला लाईफ पार्टनर कमवता आणि वेल सेटल असावा, एवढीच तर इच्छा असते ना आम्हा मुलींची. थोडे दिवस सगळं काही नीट चाललं होतं, पण एक दिवशी माझ्या बाबांना आमच्या अफेअरवरती संशय आला आणि मग त्यांनी माझा मला जॉब सोडायला सांगितला.
जसं मी जॉब सोडला ना तसं बाबांनी लग्नाची स्थळं बघायला सुरुवात केली. तोपर्यंत तर मी त्याच्या प्रेमामध्ये गुंतत गेले होते. मग मी ठरवलं, आता त्याला भेटण्याशिवाय आणि हे सगळं सांगण्याशिवाय कुठला पर्यायच नव्हता. मग मी त्याला भेटायला बोलवलं.